नमस्कार, मी राजेश अपराज. म्हणजे मॅडम माझ्यासाठी आता एकदम बॅकअप आहेत. आता म्हणजे मी ज्याला कुठेही जातो त्याला मला माहिती आहे की स्वामी आहेत आपल्याबरोबर, असं मला वाटतं. तर आमचं आत्ता चाललं होतं फ्लॅट घ्यायचं. त्या म्हटलं चालू आपण घेऊया, कर्ज नाही करत आमचं असं घेऊ आपण. तर आम्ही सगळीकडे फिरलो, तर म्हटलं साधारण 70-80 लाखाचं आपण आसपास पाहू आणि घेऊ फ्लॅट. तर मग आम्ही सगळ्या साईट फायनलाइज वगैरे केल्या. तर एक होती तिथं हिची इच्छा होती घ्यायचं म्हणून, मोठा तो प्रोजेक्ट होता. तर आम्ही मॅडमना म्हटलं तुम्ही चला बघायला. तर मॅडमना घेऊन गेलो. पहिले दाखवलं तर मॅडम इथं नाही, मला काही येत नाही, इथं नाही मला. मग आम्ही गाडीत येत होतो, मी चालवत होतो. तर जिथे आम्ही आलो तिथे म्हणाल तू गाडी आतमध्ये घे इथं. तर म्हटलं अहो मॅडम इथे तर दुसरा प्रोजेक्ट आहे, ते फार महाग आहे. म्हणजे घे तर. मग आम्ही आतमध्ये गेलो. मग मॅडमनी सांगितलं चल आपण आतमध्ये बघून देऊया. मग आम्ही गेलो. तसं मी ती किमती ऐकून आलो होतो त्याच्यात. तर मी हिला म्हटलं अगं आपण काय ऐकत नाही तिथे. म्हणाले नाही तुम्ही इथेच घ्यायचं. म्हटलं मॅडम गेला, मॅडमला काही कळतं की नाही, म्हणजे तेवढी अवकात आहे की. तर असं मी म्हणते बघू आपण. म्हटलं आता बोलले आहेत ना, तर आता करायला पाहिजे आपण. तर मग मी आपलं कर्जासाठी दिला. आता माझी रिटायरमेंट जवळ आल्यामुळे मला काही जास्त मिळत नव्हतं, एक 60 70 70 वगैरे असंच देत होते. नंतर मग PNB कडे मी गेलो. PNBने पण मला असंच सांगितलं. तर आम्ही बिल्डरला शब्द दिला की संध्याकाळी येऊन फायनल करतो म्हणून 6-7 वाजता. तर मी यांना विचारलं, म्हणजे मॅडम किती परत होते? तर मॅडम म्हणतात 180 परत 190 परत तुला तो सोडेल. मी म्हटलं आज <laughs> कसं करणार. त्याच्यानंतर PNB वाल्याने मला दुपारी, म्हणजे माझी अपॉइंटमेंट होती 6 वाजता, 2 वाजता सांगितलं की तुमचं काय नाही म्हणून. मी म्हटलं आता करायचं काय, स्वामी म्हणाले तर होणार काहीतरी. म्हणून मग मी बँक ऑफ महाराष्ट्र त्याचा नंबर होता, त्याला कॉल केला. त्याला म्हटलं मी पेपर पाठवतो, माझे सॅलरी स्लिप वगैरे सगळे, किती सँक्शन होईल ते पाठवून दे. म्हटलं हिला म्हटलं बघू, मॅडमला सांग एवढे आणि एवढे आमच्या हातामध्ये, आम्ही एवढंच करू शकतो. त्याने मला डायरेक्टली माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त सँक्शन दिलं, ते पण 20 वर्षाचं दिलं. मी त्याला परत फोन केला, म्हटलं अरे बाबा तू म्हणजे सगळं ठीक आहे ना, म्हणजे माझं एज, माझा सिबिल स्कोअर, आणि माझा सिबिल स्कोअर कमी, कारण मी क्रेडिट कार्ड वगैरे वापरत नाही, हिचा सिबिल स्कोअर 800 पेक्षा जास्त आहे. तर ते झालं. तो म्हणा नाही सर तुमचं झालेलं आहे. मी म्हटलं हा नंतर नाही म्हटलं तर दीपाली म्हटलं आपले पैसे डुबणार सगळे. तर नाही रे तू आपण जाऊया. मग आम्ही तो फायनल केला त्याला, आणि मग ते लोन आलं सगळं. म्हणजे आता म्हणजे माझ्या पगारापेक्षा जास्त आमचा हप्ता जातो, पण आम्हाला टचवूड मला म्हणजे मॅडम नेहमी सांगत होत्या तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर अजूनही मला फायनान्शियली म्हणजे मला काही कुठेही मी अजूनही मला असा मुरड घातलेली नाही माझ्या असा स्वभावाला आणि काही कुठे असा मुरड माझी झाली. तर हा एक अनुभव आहे. आणि आज सकाळी मी जात होतो ना टू व्हीलर घेऊन, तर मी विचार करतो काय अनुभव सांगा काय म्हटलं, त्या आपल्या बाले हे आहे ना आपलं बालेवाडी, त्याच्या समोर आलो मी. म्हटलं काय अनुभव द्या, म्हटलं वर बघून म्हटलं स्वामी एक अनुभव द्या, मग काहीतरी सांगता येईल आज. तर मी जस्ट ऑर्चिड हॉटेलच्या वर गेलो, चढलो, समोरनं माझ्या ट्रक जात होता, पाठीमागे शिवनेरी आणि तिथे थांबतात त्या येत होत्या आणि गाड्या होत्या. तो गेला पुढे आणि समोर बघितलं सगळी रेती होती. मी गेलो रेतीमध्ये घसरून पडलं, धाड सरळ आडवा, काही नाही लागलं, काही नाही.
आई ग.
तो शिवनेरी आली तिथे येऊन काचकन थांबली आणि म्हटलं बस झालं. मी म्हटलं हा अनुभव नव्हता मागितला मी. मी उठलो बिटलो, गाडी वगैरे ठेवली बाजूला आणि परत राईड केली आणि आलो. सगळं माझ्या आलं दिलं दाखवलं, म्हणजे पॅन्ट वगैरे हे झाली होती. म्हटलं स्वामी, म्हटलं तुम्ही भयंकर दिलं, म्हटलं असं नाही द्यायला पाहिजे. सगळे दगड घुसले हातामध्ये
आई, मग अनुभव काय सांगू विचारलं ना.
माहिती असताना सांगितलं.
तेवढं.